तुमच्या डोळ्यांत पाणी आहे का? गेल्या काही वर्षांपासून फक्त अपयश, अपमान आणि गरिबीचा सामना करत आहात? स्वतःच्याच लोकांनी पाठीत खंजीर खुपसलाय? तर सावधान आणि शांत व्हा, कारण आता रडण्याचे दिवस संपले आहेत. ब्रह्मांडात एक अशी घटना घडणार आहे जी तुमच्या आयुष्याला रंकाचा राजा बनवणार आहे. होय, 2026 हे वर्ष फक्त कॅलेंडर बदलणारे वर्ष नाही, तर तुमच्या नशिबाचे कुलूप उघडणारे वर्ष आहे. ज्या शनिदेवाला तुम्ही आजवर घाबरत होतात, तेच शनिदेव आता तुमच्या डोक्यावर हात ठेवायला येत आहेत. या काही राशींची साडेसाती, ढिया आणि दुर्दैव आता कायमचे संपणार आहे. देवही आता तुमची प्रगती रोखू शकणार नाही. भक्तांनो, साडेसाती काय असते हे ज्याने भोगले आहे त्यालाच कळते. गेल्या 5 ते 7 वर्षांत तुम्ही काय नाही पाहिले? हातात आलेला पैसा गेला, नोकरीत कटकटी झाल्या, घरात आजारपण आले आणि ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच ऐनवेळी धोका दिला. तुम्ही देवाला प्रश्न विचारत होतात ना की देवा, माझी परीक्षा कधी संपणार, माझे चांगले दिवस कधी येणार? तर आज तुमच्या प्रश्नाचे उत्तर नियतीने दिले आहे. ग्रहांचे सेनापती शनिदेव आता आपली चाल बदलत आहेत. न्यायाची घंटा वाजू लागली आहे. जे लोक तुम्हाला हसले, जे लोक तुम्हाला सोडून गेले, त्यांना आता तुमची प्रगती उघड्या डोळ्यांनी पाहावी लागणार आहे. लिहून ठेवा ही तारीख. 2026 उजाडताच तुमच्या आयुष्यातील अंधार नाहीसा होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाचे राशी परिवर्तन म्हणजे एक महाबदल असतो. या बदलामुळे काही राशींच्या जीवनात राजयोग सुरू होत आहे. आतापर्यंत जे हरवले आहे वजा, मग ती संपत्ती असो, मानसन्मान असो किंवा आरोग्य वजा, ते सर्व व्याजासकट परत मिळणार आहे. शनिदेव जेव्हा देतात तेव्हा छप्पर फाडून देतात आणि जेव्हा ते आशीर्वाद देतात तेव्हा मातीचेही सोने होते. आता काळ बदलला आहे, तुमची वेळ आली आहे. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमक्या कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी, कुणाची साडेसाती संपणार आहे आणि कुणाला शनिदेव मालामाल करणार आहेत. जर तुमची राशी या यादीत असेल तर समजून जा की तुमचे दुःख आता संपले. पण यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, कारण अर्धवट ज्ञान हे धोक्याचे असते. एक एक शब्द नीट ऐका, कारण हा व्हिडिओ तुमचे भविष्य बदलू शकतो. सुरुवात करण्यापूर्वी शनिदेवाच्या चरणी नतमस्तक होऊन कमेंट बॉक्समध्ये मनापासून जय शनिदेव नक्की लिहा. ज्यांच्यावर शनिदेवाची कृपा आहे तेच लोक हा व्हिडिओ पाहत आहेत. चला तर मग जाणून घेऊया 2026 मधील त्या भाग्यवंत राशींबद्दल. नमस्कार भक्तांनो, आपल्या चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, वेळ ही खूप बलवान असते. कधी ती माणसाला राजा बनवते तर कधी रंकाला राजा. ग्रहांच्या हालचालींवर आपल्या आयुष्यातील सुख-दुःख अवलंबून असते आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा ग्रह म्हणजे शनिदेव. अनेकजण शनिदेवाला घाबरतात, पण ते घाबरवणारे देव नसून कर्मफलदाते आहेत. आणि आता एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. होय, 2026 हे वर्ष काही राशींसाठी सुवर्णकाळ ठरणार आहे. या काळात काही राशींची साडेसाती आणि ढिया समाप्त होणार आहे. स्वतः शनिदेव आता तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. आता तुमची वेळ आली आहे. खुद्द देवही आता तुमची प्रगती थांबवू शकणार नाहीत. तर कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि 2026 मध्ये काय चमत्कार घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
भक्तांनो, शनिदेव हे न्यायाचे दैवत आहेत. ते आपल्या कर्माचा हिसाब ठेवतात. जेव्हा शनिदेव प्रसन्न होतात तेव्हा ते भक्ताला इतके काही देतात की सांभाळणे कठीण होते. ज्योतिषशास्त्रानुसार 2026 मध्ये शनिदेव आपल्या राशीमध्ये मोठा बदल करणार आहेत. जेव्हा शनी एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात तेव्हा काहींची साडेसाती सुरू होते तर काहींची संपते. गेल्या काही वर्षांपासून ज्या राशींनी खूप दुःख भोगले आहे, आर्थिक तंगी सहन केली आहे आणि अपमानाचे घोट पचवले आहेत, त्यांची परीक्षा आता संपणार आहे. 2026 मध्ये शनिदेवाच्या कृपेने तुमच्या जीवनात पहाटेचा सूर्य उगवणार आहे. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना 2026 मध्ये शनिदेवाचा विशेष आशीर्वाद मिळणार आहे. 1. मकर राशी, कॅप्रिकॉन. सर्वात पहिली आणि महत्त्वाची राशी म्हणजे मकर. मकर राशीच्या लोकांसाठी गेल्या काही वर्षांचा काळ खूप संघर्षाचा होता. साडेसातीचा शेवटचा टप्पा आता संपण्याच्या मार्गावर आहे. 2026 मध्ये तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. अडकलेले पैसे परत मिळतील आणि आरोग्याच्या तक्रारी दूर होतील. शनिदेव जाताना तुम्हाला खूप काही देऊन जाणार आहेत. 2. वृश्चिक राशी, स्कॉर्पिओ. वृश्चिक राशीच्या लोकांसाठीही आनंदाची बातमी आहे. तुमच्यावर असलेली शनीची ढिया किंवा कठीण काळ आता संपणार आहे. शत्रूंचा नाश होईल. कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळेल. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांना त्यांची जागा दिसेल. 2026 हे वर्ष तुमच्यासाठी राजयोगासारखे असेल. 3. कर्क राशी, कॅन्सर. कर्क राशीच्या भक्तांनो, तुमचेही अच्छे दिन आता येणार आहेत. शनिदेवाची वक्रदृष्टी आता तुमच्यावरून हटणार आहे. घरात मंगल कार्य घडतील. नोकरीमध्ये बढती आणि व्यवसायात दुप्पट नफा मिळण्याचे योग आहेत. फक्त शनिदेवावर विश्वास ठेवा. टीप: कुंभ आणि मीन राशीवर साडेसातीचा प्रभाव राहील, पण शनिदेव स्वगृही असल्याने त्यांनाही शुभ फळे मिळतील. भक्तांनो, जेव्हा शनिदेव देतात तेव्हा छप्पर फाडून देतात. 2026 पासून या राशींच्या आयुष्यात खालील बदल घडतील. 1. कर्जमुक्ती. तुमच्या डोक्यावरचे कर्जाचे ओझे उतरणार आहे. 2. स्वतःचे घर. ज्यांचे घराचे स्वप्न अपूर्ण होते ते आता पूर्ण होईल. 3. मुलांची प्रगती. तुमच्या संततीला मोठे यश मिळेल. 4. मान सन्मान. समाजात तुमची मान उंचावेल. शनिदेव म्हणतात, तू कर्म चांगले कर, फळाची चिंता माझ्यावर सोड. त्यामुळे आता घाबरू नका, फक्त सत्कर्म करा. शनिदेवाची ही कृपा कायम राहावी म्हणून 2026 येण्याआधी आणि आल्यानंतरही हे छोटे उपाय नक्की करा. 1. दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. 2. शक्य असल्यास गरजू किंवा अपंग व्यक्तीला अन्नदान करा. 3. हनुमान चालिसाचे पठन करा, कारण हनुमान भक्तांना शनिदेव कधीच त्रास देत नाहीत. 4. आणि सर्वात महत्त्वाचे, कोणाचेही मन दुखवू नका आणि खोटे बोलू नका. भक्तांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहिले की 2026 मध्ये ग्रहांची स्थिती कशी बदलणार आहे. पण जाता जाता मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. कदाचित आज तुमची परिस्थिती खूप वाईट असेल, कदाचित तुम्हाला वाटत असेल की देवाने फक्त माझ्याच वाट्याला दुःख का दिले, पण लक्षात ठेवा, ज्याला शनिदेव रडवतात त्यालाच ते भविष्यात सर्वात जास्त हसवतात. सोन्यालाही चकाकी तेव्हाच येते जेव्हा ते आगीतून तावून सुलाखून निघते. तुम्ही सध्या त्याच आगीतून जात आहात. तुमचा हा संघर्ष, हा त्रास व्यर्थ जाणार नाही. शनिदेव तुमच्या कष्टाचा एक एक हिशोब ठेवून आहेत. 2026 हे साल फक्त एक वर्ष नाही, तर ती एक नवी पहाट आहे. त्यामुळे खचून जाऊ नका. डोळे पुसा आणि पुन्हा एकदा ताठ मानेने उभे राहा. ज्यांची नियत साफ असते त्यांचे नशीब बदलायला देवाला वेळ लागत नाही. अनेक जण विचारतात की महाराज, साडेसातीचा त्रास कमी करण्यासाठी महागडे खडे घालू का, मोठे यज्ञ करू का? पण शनिदेव हे बाह्य डामडौलाला नाही, तर तुमच्या कर्माला बघतात. जर तुम्हाला 2026 मध्ये खऱ्या अर्थाने श्रीमंत आणि सुखी व्हायचे असेल, तर हे 3 नियम आजच गाठीशी बांधून ठेवा. 1. गरीब आणि कष्टकरी वर्गाचा अपमान करू नका. जे लोक तुमच्या हाताखाली काम करतात त्यांना सन्मानाने वागवा. शनिदेव तिथेच प्रसन्न होतात. 2. मुक्या प्राण्यांची सेवा करा. काळ्या कुत्र्याला किंवा गाईला भाकरी खाऊ घालणे हा शनिदेवाचा सर्वात मोठा उपाय आहे. 3. कधीही कोणाची फसवणूक करू नका. लक्षात ठेवा, ग्रहांचे उपाय एकवेळ काम करणार नाहीत, पण केलेले सत्कर्म तुम्हाला नक्कीच तारणार आहे. शनिदेव म्हणतात, तू फक्त तुझे कर्म चांगले ठेव, जगाची काळजी मी घेईन. माझी शनिचरणी हीच प्रार्थना आहे की हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या घरातील दारिद्र्य दूर व्हावे, तुमच्या डोळ्यातील अश्रूंचे रूपांतर आनंदाच्या फुलांमध्ये व्हावे. 2026 येईपर्यंत तुमचे घर सुख, शांती आणि समृद्धीने भरून जावे. तुमच्या मनातली प्रत्येक चांगली इच्छा पूर्ण होवो, हीच शनिदेवांकडे मागणी आहे. भक्तांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागे एकच उद्देश होता की तुम्हाला संघर्षाच्या काळात थोडासा आधार मिळावा. जर तुम्हाला या माहितीने थोडा जरी दिलासा मिळाला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमचे एक लाईक आम्हाला असेच काम करण्याची प्रेरणा देते. हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा, जे सध्या कठीण काळातून जात आहेत. कदाचित तुमचे हे एक शेअर त्यांना नवीन उमेद देऊ शकेल. आणि हो, अशाच ज्योतिषी आणि धार्मिक माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे आमचा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये मनापासून आणि श्रद्धेने ओम शम शनैश्चराय नमः किंवा जय शनिदेव नक्की लिहा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय शनिदेव.